काही दिवसांपूर्वी माही खान नावाच्या यूट्यूबरने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये माही खान आणि एका महिलेमध्ये मराठी भाषेवरुन वाद झाल्याचं पाहायला मिळालं.
You are telling me that I need to speak in Marathi.
Yes. You want to do that? Please do that.
Okay. What's your name?
Whatever my name is. If you're going to Mumbai, you should know Marathi first of all.
What's your name? ठीक है. बोल रही है mumbai उतरिए, आपको बदतमीजी दिखाते हैं.
मैं mumbai आई ना, मराठी दिखाती हूँ.
ये क्या तरीका होता है?
बदतमीजी क्या होती है?
ये क्या तरीका होता है?
तुम्हाला मराठी माहिती नाही ना, तुम्ही बसा.
माही खाननं शेअर केलेल्या व्हिडिओमधील महिलेने मनसे नेते अविनाश जाधव यांची भेट घेतली. त्यानंतर अविनाश जाधव हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. माही खानला आम्ही धडा शिकवणार असं अविनाश जाधव म्हणाले.
तुम्ही एक दोन तीन दिवसापासून एक व्हिडिओ बघत असाल. एका मुसलमान मुलाने एक व्हिडिओ बनवलाय आणि तो व्हिडिओ इन्स्टावर त्यांनी आणि युट्यूब वगैरे सगळीकडे टाकलेला आहे. विमानातला एक व्हिडिओ आहे. विमानामध्ये एक बाई बोलतीये की ए मराठीत बोल, आणि तो बाई तो मुलगा तिच्याशी भांडतोय मराठी न बोलण्याच्या बाबतीमध्ये. आणि त्यानंतर त्यांनी खूप व्हिडिओ बनवले आणि त्याला त्यातनं पैसे यायला सुरू झाले. म्हणजे त्याला ते लोक पाहायला लागली, फॉलोअर्स वाढायला लागले आणि त्याच्यामुळे त्याने सतत व्हिडिओ बनवायला सुरू केली. ती ताई आहे. ताई, तुझं नाव काय?
मुग्धा मुग्धा मजुमदार.
मुग्धा मुजुमदार. ही ही मूळची बंगाली आहे आणि ही बंगाली असल्याच्या नंतर ही बाई ज्या वेळेला विमानातला प्रवास करत होते, झालं असं थोडंसं इन्सिडेंट मी सांगतो, त्यानंतर पूर्ण किस्सा ती सांगेल. ही बाई मागच्या सीटवर बसली होती, तो पुढच्या सीटवर बसला होता. ही काहीतरी खात होती आणि त्याने त्याची जी सीट आहे ती रिक्लायनर केली, म्हणजे पाठी ढकलल्यामुळे तिचा जेवणाचा जो ट्रे आहे तो तिच्या अंगावर आला. तर ती त्याला म्हणाली, अरे भाऊ हळू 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 कर, असं तिने मराठीत म्हटलं. म्हणून त्याने उठून तिला म्हटलं की मराठी में क्यों बात कर रही आप? आणि हिथून या वादाला सुरू झाली. म्हणजे अतिशय सोपं होतं की त्याने सीट पाठी घेतली, तिचं जेवण अंगावर आलं, म्हणून त्या बाईने विरोध केला. आता एवढे वर्ष ती बाई मुंबईमध्ये राहते, महाराष्ट्रात राहते, तिने मराठी शिकली. आता ह्यांच्या आई बापाने यांना शिकवलं नाहीये तर तो दोष आमचा नाहीये ना, पण याला धडा शिकवणार आम्ही. तर मला असं वाटतं की ह्या ताई तीन दिवसापासून दोन दिवसापासून खूप डिस्टर्ब आहेत, कारण तो सतत व्हिडिओ बनवतोय आणि त्याला मला माहिती आहे की त्या भिकारड्याला काही प्रेम नाहीये, त्याला ते युट्यूबला आणि याला ते जे व्ह्युअर्स वाढतायत म्हणून ते करतोय. मी एक खात्रीने सांगतो की ह्याला आम्ही सोडणार नाही. हा जर मराठी एक बाई बंगाली बाई मराठी बोलू शकते, तुम्ही साल्यानो एवढे वर्ष मुंबईमध्ये राहता, तुमचा बाप तुमचा आजोबा यांना आम्ही पोसलो आणि त्याच्यानंतर जर तुम्ही आम्हाला सांगत असाल की इथे मराठीत बोललं जाणार नाही तर तुला कान आणि नाक पकडून मी मराठी बोलायला लावणार, हा माझा शब्द आहे ना, तर मी नाव बदलीन माझं. हा दुसरी गोष्ट, जेवढे आपले मराठी प्रेमी आहेत, जेवढे मराठी पोरं आहेत आपल्या, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्या चॅनलला आजपासून रिपोर्टिंग मारा.
याचा पत्ता शोधून काढा, हा आपल्याला हवाय. जर एखादी बंगालची बाई जर आपल्या भाषेवर प्रेम करते आणि तिला जर अशा प्रकारे अपमानित केलं जात आहे, तिच्या जॉबवर त्रास झाला, तिचं वय बघा, आता तिने जॉब सोडला, त्या कंपनीला त्यांनी टॅग केला म्हणून हा भिकारडा थोडेसे पैसे कमवण्यासाठी या बाईचा जॉब घालवला त्याने.
मी सोडली जॉब.
याचा पण रोजीरोटी बंद झाली पाहिजे. याच्या पाठी हात धुवून लागा, एवढंच माझ्या सर्व मराठी मुलांना विनंती आहे. याला मी शोधणार आणि याला या मनसेच्या कार्यालयामध्ये कोंबडा बनवून बसवलं नाही ना तर अविनाश जाधव माझं नाव नाही.
अशातच आता अविनाश जाधव यांनी माही खानचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे, ज्यामध्ये माही खान हा माफी मागताना दिसत आहे.
हेलो एवरीवन, मेरा नाम माही खान है और तीन दिन पहले जो मैंने वीडियो डाली थी, आज मैंने उस वीडियो को डाउन कर दिया है। वीडियो डालने से मेरा कोई ऐसा इंटेंशन नहीं था कि किसी को नुकसान पहुंचे, महाराष्ट्रियन कल्चर को, मराठी लैंग्वेज को या किसी को भी बुरा लगे. आखिर में टू ऑल the Maharashtrians जो भी मुझे सुन रहे हैं, मैं बस यही कहना चाहता हूं कि मैं किसी भी भाषा के खिलाफ नहीं हूं. मेरी वीडियो आप लोगों ने देखी, उस वीडियो से आपको अगर कुछ भी बुरा लगा, आपको कुछ भी ऐसी चीज लगी जिससे आपको तकलीफ हुई हो, तो मैं आप सबसे दिल से माफी चाहता हूं अगर मेरी कोई भी बात आपको बुरी लगी हो. यही था जो मैं अपने एंड से बोल सकता था. मैं साथ चलने में विश्वास रखता हूं, जुड़ करके रहने में विश्वास रखता हूं, जहां रहूं वहां के कल्चर, वहां के लोगों का रिस्पेक्ट करने में विश्वास रखता हूं. यही मेरा हमेशा से रहा है, मैं इसी पर अटल रहूंगा. मैं mumbai में आता जाता रहता हूं, mumbai मेरी जान है और मैं हक से कहता हूं, जय महाराष्ट्र.